मराठी व्याकरण उपघटक काळ. वाक्यातील क्रियापदावरून क्रिया कोणत्या काळात घडली हे लक्षात येते, त्यास काळ म्हणतात. क्रियापदाचे मुख्य तीन काळ आहेत. एक भूतकाळ, दोन वर्तमान काळ, तीन भविष्यकाळ. वाक्यातील क्रियापदावरून क्रिया पुढे होणार असते तेव्हा क्रियापद भूतकाळी असते. वाक्यातील क्रियापदावरून क्रिया चालू आहे असा बोध होतो तेव्हा क्रियापद वर्तमानकाळी असते. वाक्यातील क्रियापदावरून क्रिया पुढे होणार असते तेव्हा क्रियापद भविष्यकाळी असते. म्हणून एक, दीपालीने गृहपाठ केला भूतकाळ. दोन, दीपाली गृहपाठ करते वर्तमानकाळ. तीन, दीपाली गृहपाठ करील भविष्यकाळ. केला, करते, करेल या तिन्ही क्रियापदामध्ये करण्याची क्रिया आहे, परंतु ते घडण्याची वेळ निरनिराळी आहे. एक, केला या क्रियापदावरून क्रिया पूर्वी घडली हे समजते. दोन, करते या क्रियापदावरून क्रिया आता घडते हे समजते. तीन, करील या क्रियापदावरून क्रिया पुढे घडले हे समजते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काळ या उपघटकावर आधारित काही प्रश्न सोडवणार आहोत. एक, खालील वाक्याचा काळ ओळखा. डोंगर पार करून जावे लागे. एक भविष्यकाळ, दोन वर्तमान काळ, तीन भूतकाळ, चार साधा काळ. बरोबर उत्तर तीन भूतकाळ. दोन, खालील पर्यायातील वर्तमानकाळी वाक्य कोणते? एक, प्राची परीक्षेला बसली. दोन, प्राची परीक्षेला बसेल. तीन, प्राची परीक्षेला बसणार नाही. चार, प्राची परीक्षेला बसते. बरोबर उत्तर चार, प्राची परीक्षेला बसते. तीन, भविष्यकाळी क्रियापद कोणते? एक लिहितो, दोन लिहिले, तीन लिहील, चार लिहिला.
बरोबर उत्तर तीन, लिहील. चार. संकट आले की मुंग्या एकमेकींना सावध रिकामी जागा हे वाक्य वर्तमान काळी करण्यासाठी कोणते क्रियापद योग्य होईल? एक करतील, दोन करतात, तीन केले, चार करणार. बरोबर उत्तर दोन, करतात. पाच. भविष्यकाळी क्रियापद कोणते? एक आवडतो, दोन आवडेल, तीन आवडले, चार आवडला. बरोबर उत्तर दोन, आवडेल. सहा. पृथ्वी स्वतःभोवती फिरते या वाक्याचा काळ कोणता? एक भूतकाळ, दोन वर्तमान काळ, तीन भविष्यकाळ, चार साधा काळ. बरोबर उत्तर दोन, वर्तमान काळ. सात. पुढीलपैकी भूतकाळी क्रियापदाचे रूप असलेला पर्याय निवडा. एक वाचत असतो, दोन वाचत राहील, तीन वाचत असते, चार वाचत आहे. बरोबर उत्तर चार, वाचत असे. आठ. पदवी मिळवून ते घरी परतले या वाक्याचा काळ कोणता? एक साधा भविष्यकाळ, दोन भूतकाळ, तीन भविष्यकाळ, चार वर्तमान काळ. बरोबर उत्तर दोन, भूतकाळ. नऊ. पुढीलपैकी वर्तमानकाळी क्रियापद ओळखा. एक वाहत असे, दोन वाजते, तीन वाजले, चार वाजेल. बरोबर उत्तर दोन, वाजते. दहा. तुमच्या पत्राची वाट पाहीन या वाक्याचा काळ ओळखा. एक वर्तमान काळ, दोन भूतकाळ, तीन साधा काळ, चार भविष्यकाळ.
बरोबर उत्तर चार, भविष्यकाळ. अकरा. कितीतरी वेळ तो उभा होता. या काळातील क्रियापदाचा काळ ओळखा. एक भविष्यकाळ, दोन भूतकाळ, तीन वर्तमान काळ, चार साधा भूतकाळ. बरोबर उत्तर दोन, भूतकाळ. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनाचा आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.